नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो, चपात्या चालू आहे त्या बघा. आणि सगळी जेवाय बसलेली पहिली चपाती भाजल्यापासून, त्यामुळे उरकणानं पूजा ताई आली बघा मदत करू लागायला.
अरे खर बाबा बास केलं.
आम्ही वय झालं की आता 5 चपात्या खाल्ल्या.
हा
कशाला पाच सगळे?
अहो बघू आता ही दोघी दमते ते का आपण दमते बघू.
नाही नाही, कमीच खावा, नंतर दुसरं करायचं.
हा, मटण करायचं आहे
आम्ही नाही जमत.
जरा. आरे आरे खावा जरा.
कोण म्हणलं मला चपात्या येत नाही तर?
आव बाद झाली काल भाकर.
लगा बास की बाबा, बास की लगा बाबा, बास की.
कोण म्हणलं काय चपात्या येत नाहीत मला?
लगा पळूनच येतो इथं.
गोळा करा चला, सारखा बघू इकडे. नाही नाही खपा खपा लाटतो.
नको नको, कुठं एवढं मी पाप पिढ
हा काल मला चॅलेंज मारलं भाकरीचं.
पूजा ताई म्हणली त्यांनी तेवढा चपाती येत नाही ते.
नाही नाही, कालच्या चॅलेंजवरूनच तुमचं दिमाग कळलं.
काल भाकरीचं चॅलेंज, आता चपात्या पोळी म्हणलं तर पोळी येत आहे ना?
नाही नाही, येतंय सर्व अंगी तुम्ही सर्व गुण आहे, काय नाही टेन्शन.
ओके ठीक आहे, नाहीतर मीच बसलो असतो.
नाही नाही,
नाहीतर कसं आहे ते पण अंगलोट येतं येतं एक ही कळलं तर बायको निवांत बसते या.
बायको लगेच टाव करते पकडून.
लगेच टाव करते येते की तुम्हाला करा की लगेच हाताने करून खावा. बघा कशी बघत लगेच.
लगा नशिबान बायको चांगली भेटले बघा आपला.
नाही नाही, नशिबाने नवरा तिला चांगला भेटलाय.
असा आहे काय उलटा खेळ आहे का?
हा उलटा खेळ आहे तो.
पोरगी करायला लागली बघा.
डोळ्या
ते ताट घे का चपाती, मोठी चपाती मोडून देते.
तुझ्या मग काय चाललंय, काय बोल ना चाल ना.
काय नाही, चपाती ताट ताट मोठं टाका टाका.
करमलं का? करमलं का?
करमलं की
वर्ण वर्ण का खरंच?
खरंच, वरण वरण नाही.
आबाळ चपाती दे.
हा दे, मी मोडते ह्या फुकते द्या.
हो तेच तर गरम गरम खायचं.
हा धर, तुझं देऊन ये जा.
सागर
ठीक आहे, रेस्टॉरंट चालू आहे बटाटा.
वडदा पण सागर काय आंब्याचा रस खायना, बटाट्याची भाजी खातोय.
काय तुम्ही ही बाटली बाटली पप्पांना बाटली होती बट पप्पा.
ते आता आज जरा जेवण, काल तरी सकाळी एक बिस्किट फक्त खाल्लं होतं.
मग काय.
मग काय आज तर बटाट्याची भाजी, त्यामुळे तिखट खाते सर.
सागर जरा आजारी होता, काल दवाखान्यात नेऊन
अहो रस खायचा असतो बटा, हे कॅल्शियम असतं.
तिथं दोन ताट उचलून पाठीत ठेवते खरकट.
आणला त्याला. दमा दमा दमा.
दमानं सांगची.
तुमची मोठी झाली, मोठी झाली ती तो आमच्या राधा एवढे.
आ पाचवीला गेली की आता.
होय
राधा चौथीला आहे.
आता चौथीला गेले.
मला कितीला म्हणजे दुसरी तिसरी नाही.
कोण
कोण म्हणलं? ही
ते तर मग काय.
ध्यानात राहत नाही वाटते हिच्या.
नाही, खोटं खोटं सांगत होती.
हा खोटं खोटं सांग तिकडे तुझा दिमाग टेस्ट करतो.
होय.
मामा चेष्टा करते.
सांग, सहाचा पाडा येतो का? मग सहाचा पाडा म्हण.
1 6 6 12 6 3 18 6 24 6 5 30 6 7 30 6 7 6 18 6 9 54 6
साय साय
6 6 54.
साय साय किती?
साय साय 54.
काय काय
सहा पंचे
काय पंचे सहा पंचे 30.
बरं चल मग मनात नाही मनात. 6 6 6 2 12 6 3 8 6 24 6 पंचे
गर
30
6 सक
30
6 पंचे 30 6 6
साय साय 36.
नाही नाही, ती गांगारली बिही आता.
6 सकून वा.
42.
साय सकून 36च ग. सकून म्हणले ते.
साय सत्तर 42 हो.
आम्हाला असं लय कन्फ्युज करायचे पहिले.
साय सत्तर 42.
हा 1 आणि 1 2 1
1 1 2 2 2 1 3
दोन.
दोन बेरीज नाही करायची. दोन एक किती?
21.
हा,
21 21. Very good.
गांगारली गांगारली ती.
11 वजा 5
चेहरा तिचा कसा झालाय.
तिला साय सुकून म्हणलं की चेहराच काढला त्यांनी.
11तनं 5 गेले किती राहिले?
साय सुकून आपण ती साय साय
11तनं 5 गेले.
हा
म्हणते हो. जरा बोली भाषेत फरक आहे हो.
आता शिकवण्याची पद्धत वेगळी आहे, पहिली वेगळी होती.
हा पहिले
आणि महाराष्ट्रात प्रत्येक भागात भाषा बदलते, जर 10 कोसावर भाषा बदलते.
व्हेरी गुड. 6. आता माझ्याकडे पहा, गुड दे ना, गुड दे ना.
आपण 5 8 म्हणतो, ही 85 म्हणतात. काय म्हणतो?
75.
ह्याला काय येतं का बाहेरचं? कृष्णा हा चल 1 2 3 म्हणून दाखव मला 100 पट. हा हा
1 पर्यंतच म्हण.
1
हंड्रेड का व्हायचं?
हा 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 फास्ट.
1 2 3 4 5 6 7 8 9
हा हा हा
ताट घे,
10
हा
ताट आण.
11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26
हा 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 हा. Okay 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 आगे. हा okay okay good. Okay very good
नाही पडलो
28
very good.
मराठीतनं म्हणायला वाटत.
हा पुढं थांबा, तुम त्याची बेरिंग हुकली. हा पुढं
कुठं राहतो सांग 20.
लाजती रे पोरं,
27.
27 28 20
हा 9.
29.
हा पुढं हुकली का बेरिंग? बरं चल मराठीतनं म्हण, मराठीतनं 1 2 चल पटके ना. हा गेला का डोक्यात दिमाग गेला का?
लाजत असते ती लोक, पोरं लाजत असते ती.
हा लाजत नाही.
त्यांनी इंग्लिश मीडियमला घातलंय,
होय.
इंग्लिश मीडियमला घातलं असला कुठं नसला. 1 2 त्याला 1 2 येतं का?
मराठी येत नाही.
1 2 मराठी मराठी शिकवत होते का शाळेत?
येत की
हा 1 2 1 2.
शिकवतात <laughs> नाही ती.
ते चौथी पर्यंतच आता इंग्लिश मध्ये ठेवायचा, परत त्याला सेमीला टाकून द्यायचा.
नाही नाही, चौथी पर्यंत हे मातृभाषेतून शिक्षण पाहिजे आणि पाचवी पासून सेमी पाहिजे,
हा
हा नाही येत त्याला, पिऊला
असं आहे.
पिऊला विचारा.
पण येत. पिऊ पिऊ 1 2 3 म्हणून चला. Come on come on fast,
बरं नाही नाही म्हणते ती, नाही म्हणते.
come on come on fast. 1
आवाज नाही म्हणते ती. कॅमेरा चालू असल्यामुळे बोलत नाही.
no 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 no.
Camera तिचं शूटिंग नाही, गपचूप करावं लागतं.
हा चल म्हण 1.
राहू द्या.
ए पूजा, औषध आण तिला पाजायला. प्यायचं का? पेणार?
नाही नाही, बोंगा लय डेंजर आहे.
पेणार का? औषध पेणार का? नाही, लय भारी आहे.
काय द्यायचं?
चला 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 चला
आबा काय होती?
चल चल बा.
हा धर, जा. बाकीच्या पोरींचं आवरलं नाही का?
पोरं किती जरी हुशार असली ना गांगार तिच्या.
दीदी घाबरली रे.
नाही, पूजा ताईने दाब दिला असेल.
काय
ते प्युअर आहे.
पिऊन मी नाही दिला बाबा.
मला काय घेतलं?
काल तिकडं पण गेलो होतो ना,
कॅमेरा मोरा नाही.
हम्म.
त्यांनी कॅमेरा धरला होता. ती कॅमेरा बघितली की रडलं.
हम्म.
ती पण थांबली नाही, मला पण थांबू देत नाही. लगेच चल म्हणते, गाडीतच बसायला चल डायरेक्ट म्हणले.
थांबत नाही कुणाच्या घरी. इथं थांबते तरी.
तिथं तरी आता.
खेळते लई भारी, काल लई भारी खेळत होते लपाछपी. या सगळेजण चपाती खायला, चपाती आमरस केलाय बघा. आता हे मी जाणार आहे बोकडाचं मटण आणायला. सुक्क करायचंय ते थोडं, म्हणजे 1 किलो सुक्क करायचं आणि अर्धा किलोचा थोडा रस्सा करायचा.
हो दादा, चला.
हो जरा जरा 2 मिनटं
होते का?
जोगी बाई अंकिता.
गुढी बोलली असती, गुढी म्हणली असती पण
होय नाही, हिचं पण 30 पर्यंत पाठायचं तर गांगार तिने.
उलट सुलट विचार नाही करत, ती सरळ पाठ करत असते ती. भाऊजी चपाती देऊ?
नको.
आमरस, बटाट्याची भाजी.
हा. हा, थोडी भाजी पाहिजे.
ती चांगली.
भाजी.
फार न वाजवायला नको.
फॅन लावाय पहिले घ्या आता बरोबर.
काय करायचं?
फॅन कशाला? गॅस चालू असल्यावर नाही फॅन लावायचा.
गॅस येत होत्या
गॅस बंद होईल तेव्हाच.
मग कशाला गॅस बंद झाल्यावर नाही थांबते.
हा, कशाला काम संपलं.
सकाळच्या सत्रात स्वयंपाक होतो या तरी वारं येतंय मस्त हा.
हा खिडकीतनं तरी आपल्या खिडकी तर पाहिजे होती, चुकी झाली.
गॅस कशी
गॅस इकडं.
बेसिंग केलं नाही तुम्ही. कृष्ण सकाळीच म्हणला.
कसलं मम्मी असलं किचन बांधलंय, हात कुठं धुवायचा, भांडी कुठं धुवायची?
बरं बरं करून घेऊ.
भांडी कुठं जायची, भांड्याचं पण काळजी पण केली.
बरं तुम्ही नेक्स्ट टाइम येताना हे काय म्हणते किचन असणार.
चिकन चिकन
बघू परशवाल्याला लावतो फोन.
तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आज जाणार आहे बघा पांडुदादा पूजा ताई. बघू दुपारपर्यंत 2-3 वाजेपर्यंत आहेत अजून. जरी अजून पुढचा एखादा व्हिडिओ त्यांच्याबरोबर बघायला भेटला तर तुमचं नशीब समजा.